श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला गुरुवारी नक्की काय सेवा करायची असते आणि आपल्याला जर आपल्या धावपळीच्या युगात जर तुम्हाला सेवा करायला जमत नसेल, टाईम मिळत नसेल, तर तुम्ही नक्कीच गुरुवारी फक्त सेवा करू शकता. आणि खरं म्हणजे गुरुवारी ही सेवा केलीच पाहिजे, तर आपलं गुरुबळ हे प्रखर होतं. आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणे खूप महत्त्वाचं आहे आणि गुरूंसाठी आपल्याला सेवा करायला तेवढा तर गुरुवारी टाईम काढलाच पाहिजे. काही स्वामी भक्त असे आहेत की दर गुरुवारी मठात किंवा केंद्रात जाऊन आरती आरतीला उपस्थित राहतात, तिथे जाऊन ते त्यांची सेवा करतात. पण तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्ही घरी बसून गुरुवारी सकाळी स्वामी महाराजांचे अकरामाळी जप, स्वामी महाराजांचं स्तवन आणि ते क्रमशः तीन अध्याय हे तुम्ही वाचलेच पाहिजे. ही रोजची सेवा तुमच्या रोजच्या आयुष्यात ही घडली पाहिजे. पण जरी तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही फक्त गुरुवारी देखील ही सेवा करू शकता. तुम्हाला अकरामाळी जप करायला जमत नसेल तर तुम्ही उठता बसता चालता बोलता किंवा कोणतंही काम करत असताना तुम्ही मनातल्या मनात आपल्या अंतःकरणाने श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करू शकता. कारण स्वामी महाराजांना आपल्याकडून फक्त त्यांचं नाम नामस्मरण पाहिजे, बाकी स्वामी महाराजांना आपल्याकडून कोणतीही अपेक्षा नाही. स्वामी महाराजांचं नाम जर तुमच्या सतत मुखात असेल तर स्वामी महाराज तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडचण येऊन देणार नाही. आणि आपल्या गुरूंचा कोणत्याही गोष्टीचा शेवट हा आपल्या स्व गुरुं गुरूंपाशीच झाला पाहिजे, कारण तर त्या ती गोष्ट आपली कोणतीही गोष्ट आपली मार्गी लागते. स्वामी महाराज हे आपल्या आयुष्यातले खूप मो महत्त्वाचा अविभाज्य भाग आहे. कारण ज्यांच्या मुखात स्वामी महाराज आहे, ज्यांच्या मनात स्वामी महाराज आहे, त्यांना त्यांना स्वामी महाराजांनी आजपर्यंत कोणतीही गोष्ट कमी पडू दिली नाही आणि यापुढे देणारही नाही. कारण स्वामी सेवक असणे ही खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे. आपण पहिल्या जन्मात जर काही पुण्य केले असेल म्हणूनच आपण ह्या जन्मी स्वामी महाराजांच्या स्वामी सेवेत आलो आहे, आपण तेवढे भाग्यवान आहोत. पण स्वामी महाराजांची सेवा करत असताना जर तुम्ही नाही मला आज जमत नाही, मला मी उद्या करेल, किंवा उद्या जर तुम्हाला असं वाटेल की नाही मी परवा करेल, ह्या स्वामी सेवाला काही अर्थ नाही. कारण जर तुम्ही टाईम बघून जर स्वामी सेवा करत असाल तर तुम्ही स्वामी सेवक असू शकत नाही. ज्यांना प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला जर स्वामी महाराजांची आठवण येत असेल तर तेच खरे स्वामी भक्त. कारण स्वामी महाराज हे आपण आपल्या प्रत्येक गोष्टीला गोष्टीवर त्यांचा अधिकार आहे. कारण आपण जे आपल्या आयुष्यात सुख अनुभवत आहोत ते फक्त स्वामी महाराजांच्या आशीर्वादामुळे आहे. करता करविता सगळे स्वामी महाराज आहे, आपण फक्त निमित्त आहोत. आणि आपल्याकडून स्वामी सेवा करून घेणं हे स्वामी महाराजांच्याच मनात आहे. कारण जर त्यांच्या मनात जी गोष्ट असेल तीच घडते. काही लोकांचा प्रश्न असतो की आम्ही एवढी स्वामी सेवा करतो पण आमच्या आयुष्यातले भोग काही संपत नाही, स्वामी महाराज कधी आम्हाला त्यातून बाहेर मार्ग काढतील. हे बघा, जर तुम्ही मनात घरात बसून स्वामी सेवा करता आणि बाहेर जर दुसऱ्यांना दुखवत असाल किंवा कोणाला त्रास देत असाल म्हणजे हे तुमचे कर्म आहेत. आणि जर तुम्ही तुमचे कर्म चांगले असतील तर नक्कीच तुम्हाला तुमच्या सुखापासून, तुमच्या आनंदापासून तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. कारण तुमचे कर्मच तुमचं न्यायनिवाडा करत असतो. तुमचे कर्म चांगले असतील तर स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला तुमच्या से सेवेचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या गुरूंचा सर्वात मोठा वार म्हणजे सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे गुरुवार. आणि जर तुम्ही तुमच्या कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात जर गुरुवारपासून केली तर स्वामी महाराज नक्कीच तुमच्यावर ते प्रसन्न राहतील. आणि गुरुवारी तुम्हाला शक्य असेल तर आपल्या उंबऱ्यावर सकाळी आपली आंघोळ झाल्यानंतर देवपूजेच्या आधी आपला उंबरा स्वच्छ पुसून त्यावर हळदीचं लेपन करायला विसरत नका जाऊ. कारण हळदीचं लेपन करणं ही खूप साधी आणि सोपी सेवा आहे. खूप झालं तर दोन मिनिटाचं काम आहे, पण ही सेवा केल्याने तुम्हाला स्वतःच तुम्हाला अनुभव येईल की आपण जेव्हा हळदीचं लेपन करतो, हळद हळदीचं लेपन करत असताना आपण ह हळदीमध्ये थोडंसं दोन ते तीन थेंब गोमूत्र टाकून बाकीचं पाणी टाकून जर तुम्ही उंबरा सारवला तर त्यात गोमूत्र म्हणजे ते गाईचं असतं आणि गाई ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे. आणि ज्या गोष्टी विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे त्या गोष्टी जर आपण आपल्या जवळपास ग आपल्या रोजच्या कामात जर त्याचा वापर केला तर नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर नेहमी राहील. ह्या छोट्या छोट्या गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला माहीत नसतात. त्यामुळे जर आपण काही गोष्टी जर आपण सुधारणा केली तर तुमच्या आयुष्यात बदल घडा नक्कीच घडतील. आणि स्वामी महाराज हे आपल्या स सगळ्या गोष्टींचा त्यांचा आशीर्वाद आपल्यावर त्यांचा नेहमीच राहणार आहे. तर गुरुवारी तुम्ही ह्या सेवा करायला विसरू नका. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मठात जाऊनही सेवा करू शकता. जर ती सेवा केंद्रात जाऊन केली तर तुम्हाला त्याचं नक्कीच दहा पटीने फळ मिळेल. पण तरी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरात बसूनही आपले अकरा माळी जप, क्रमशः तीन अध्याय आणि स्वामी स्तवन वाचायला विसरू नका. ही खूप छोटी सेवा आहे पण त्याचा तुम्हाला नक्कीच खूप मोठा फायदा आहे. कारण ही जर सेवा तुमच्या रोजच्या रोजच्या जीवनात असेल, म्हणजे तुमची जर दिवसाची सुरुवात स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रापासून झाली आणि जर दिवसाचा शेवट हा स्वामी महाराजांच्या सेवेने जर स्वामी समर्थां स्वामी समर्थ महाराजांच्या नामाने त्या जर शेवट झाला तर असं समजू नका तुमचा एकही दिवस फुकट जाणार नाही. प्रत्येक दिवसाला तुम्हाला त्यातून नक्कीच नवीन काहीतरी मिळेल. आणि ही माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.